नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भावांनो, उद्या छत्रपती संभाजी नगर येथील भव्य आणि दिव्य असा रक्त ओपनचा मैदान आहे आणि मैदानात दोन लाखाच्या वर देखील बक्षिसाचं स्वरूप आहे. तर या मैदानात आपल्याला चांगलेच असे टॉपचे नंदी पळताना दिसणार आहे. तर त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी नगर एक्सप्रेस लखन याचा पैरा सांगतो. लखन आपल्याला पळताना दिसणार आहे सुंदर सोबत. हा मित्रांनो, सुंदर आणि लखन आपल्याला हा ए वनचा जोड आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. चांगलं टॉपला पळत असेल सुंदर देखील आणि आपला लखन देखील चांगलं टॉपला पळतो आहे छत्रपती संभाजी नगर एक्सप्रेस लखन. तसं मित्रांनो, पुढचा टॉपचा संभाजी पैरा अमित शेठ बादले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत असणारा मित्रांनो सर्जा दादा. हा मित्रांनो, सर्जा दादा आणि अमित शेठ बादले यांचा चिमण्या हा देखील टॉपला पळतो आहे आणि नक्कीच हा जोड आपल्याला उद्याच्या या मैदानात जवळपास फिक्स पैरा आपल्याला पळताना दिसणार आहे. तर तसं मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा, शाकीरभाई यांचा राजा देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. चालू सीझनमध्ये चांगलंच मैदान गाजवतो आहे तोच म्हणजे तांडव. हा मित्रांनो, तांडव आणि शाकीरभाई यांचा राजा आपल्याला शंभर टक्के मला वाटते की अंदाजे पैरा सांगतो मित्रांनो, आपल्याला उद्याच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार. तसंच मित्रांनो, मथुर बकासुर आणि आपले मथुरच्या दावणीतले आणि बकासूरच्या दावणीतले महाराज वादळ आपल्याला या उद्याच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही आहे मित्रांनो. आणि सर्जा दहा आपल्याला सर्जा एक हजार एक देखील आपल्याला उद्याच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही मित्रांनो. तसेच आणखी टॉपचे नंदी आपल्याला देखील काही नंदी आपल्याला पळताना दिसणार नाही, तिची देखील अपडेट आपण या आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत मित्रांनो. आणि आज रात्री लाईव्ह लॉट देखील काढण्यात येणार आहे. तर कोणता नंदी कोणत्या गटात पळणार याची देखील अपडेट आपण तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती आणणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.